अध्यक्ष कशासाठी बोलावलं तुम्ही आम्हाला? अर्जंट एवढा फोन केला.
अध्यक्ष, मला तर काय गावताला जायचं तर तिकडं आहे बोंबलेलं काम झालं होते. कशाला मोकळ्यात तुम्ही बोलावलंय आम्हाला काय?
नाही, कशाची मीटिंग आहे, काय आहे ते तुम्ही बोला तुम्ही.
हा.
अहो, गणपती आता आलतंय, त्याचे गणपती बसवायचे तर आपल्याला त्याचं सगळं नियोजन करायचंय, त्यासाठी तुम्हाला बोलावलंय, बाकी
बर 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 बर.
हा हा.
काय नाही. त्यासाठी
चालतंय चालतंय, बघूया.
चालतंय, बघू की.
मीटिंग करायची. तिकडल्या वरच्या आहेत पोरं आलती या,
बर.
हा.
त्यांनी सांगितलंय मीटिंग बसवायची. आणि मागच्या वेळेस
गणपती एकच बस ठिकाणी बसताना मिटिंग याची काय गरज आहे? आपण जनरल
ती म्हणत होते
हा, बरोबर आहे.
मिटिंग घेतोच की आपण एक मिटिंग असतेच की सगळ्यांची मिळून.
तुम्ही, ती म्हणत होती तुम्ही <clears throat> मागच्या वेळेचा हिशोब बिशोब द्या.
हिशोब द्यायला काय आपण काय चोऱ्या करतोय वेतावा?
हो नाही, हिशोब तर आपल्यापाशी क्लिअर आहे, सगळं लिहिलेलं आहे, ते काय मागं ते देऊन टाकू लगेच.
सगळा हिशोब सगळं पहिल्यांदा पैसे गणपती बसवायच्या अगोदर अध्यक्ष पैसे तुमचं असतात, नंतर आपण हिशोब करतो.
हो करतोय, नाही तरी त्यांनी मागितला तरी आपला क्लिअर आहे हिशोब, ते आहे ते देऊन टाकू लगेच.
हिशोब द्यायची काय कारण आहे? बरं, इतक्या वर्ष
देऊन टाकू.
चालतंय चालतंय, ठीक आहे.
केशा नाना, मी काय म्हणतोय, आता वरच्या आईला मिटिंग आहे, त्या अध्यक्षाला बोलवून घेतला पाहिजे नसला झालायचा ना त्याला.
हम्म, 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 हम्म,
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सगळा हिशोब किताब सगळं घ्यायचं जागेवर.
हम्म.
तुझं काय म्हणणं आहे?
मला काय म्हणणं नाही बघ, 5-50 दिलं तर लय बरोबर दिलं त्याच्यामधनं.
लागा तुझं प्रत्येक वारीलाच ते बॉम्ब आहे लागा.
हम्म. आता अध्यक्षांनी एवढं खाल्लं, अध्यक्षांनी एवढं खाल्लं त्याचं काय नाही.
मग त्या अध्यक्षाकडून घे, काय माझ्याकडे काय आहे तेव्हा? काय माझ्याकडे पद आहे?
हम्म.
मग त्याला माग सगळं, मला काय मागतोय?
सगळं दोनच खाल्लं की यांनी.
मग दोन खाल्लं ना त्याला माग अध्यक्षाला.
हम्म,
त्याची चार चौकात कशी घालवायची हे आपल्याला पण कळतंय, पण तू घालव पहिली, मग आम्ही सुरुवात करतो.
हम्म, हम्म. हो, बर, बघतो की त्यांना.
अय, या अध्यक्ष
का सुरेश भाऊ बोला की, काय म्हणता?
कुठे हिंडतोय काय कळलं मला.
चाललेलो खाली रानात माळ्याची मोटर चालू करायची होती.
मी काय म्हणतोय, ते अध्यक्ष येणार आहे, गोरख अध्यक्ष आपल्याला.
गेल्या वर्षीच.
हो, गेल्या वर्षीच आपल्याला एकत्र जी गणपती बसवत होतो मागच्या टायमिंगला, ती
हा हा
हम्म.
आपल्याला आता बसवायचा नाही.
हा हा, बसवायचा ना.
आपल्याला सेपरेट आपल्या आयत सेपरेट बसवायचा.
हम्म,
त्याच्यामुळं सगळा हिसाब किताब त्याकडून सगळा घ्यायचा.
ठीक आहे की. हा हो बरोबर आहे की, गेल्या वर्षीचा हिसाब किताब घेतल्याशिवाय यंदा सेपरेट सेपरेट करायचंच नाही.
हम्म. सुट्टीच नाही.
हा, आणि जर एखादा मध्ये पडला त्याला चापटा त्याशिवाय सोडायचा नाही.
आणि गेल्या बारीनं त्यानं
हानू हानू.
आणि हानो की, पण माझं काय म्हणणं आहे, आपण मिटिंगला त्यांच्या तिकडे चाललोय, माझं तर काय म्हणणं इकडंच मिटिंगला त्यांना बोलवू,
हम्म, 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 हम्म. बर.
नाही नको, आता त्या अध्यक्ष आहे म्हणलं त्याचा मानपान ठेवायला लागतो या.
हा.
मानपान ठेवायला लागल. तिथं गेल्यावर त्यानं त्याची पोरं बोलवून घेतल्यावर आपली पोरं
बर.
नाही नाही नाही, ते आपल्याला दोन बोट सुद्धा लावणार नाही.
बोलवावं लागतील मग.
हा.
जोपर्यंत सरपंच आहे तोपर्यंत अध्यक्ष आहे तोपर्यंत आपल्याला कोणी हात लावू शकत नाही.
बर बर ठीक आहे, पण माझं एकच म्हणणं आहे, गेल्या वर्षीचा हिसाब किताब सगळा घ्यायचा.
अजिबात बोलायचं क्लिअरच घ्यायचा.
गेल्या बारीनं त्याने लय पैसा खाल्ला, आपल्याकडनं नुसत्या वर्गाने घेतल्या, काय आपल्याला दिलं?
हम्म. हो, काय दिलंय आपल्याला?
हा कुठं मान दिला का आपल्याला?
माळा मदत
हा
म्हणूनच
सगळं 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 केलं.
आपण कुठं कुठं लांब
हा.
अरे पण एवढ्या
आपल्याला साधं आतमध्ये मंडळात उभं राहायला चान्स नाही बाहेर.
हम्म. नाही ना, ही गरज नाही आपल्याला.
हा गेटवर आपण खालच्या आळीत असलो म्हणून काय झालं?
हम्म, हम्म,
काय नाही काय नाही.
आपली हाताने इज्जत नाही कमी करून घ्यायची. जेवढी त्यांना इज्जत आहे ना
नाही नाही.
हा आपण
तेवढी आपल्याला पण स्वतःला इमेज पाहिजे. काय म्हणायचं?
हो.
हा, नियोजन
आणि नियोजन आपल्याला करावं लागतं.
खट करायचं खट्ट.
करा
खालच्या आळीचा असा गणपती दिसला पाहिजे, वरच्या आळीपेक्षा वरचढ.
हो.
तुम्ही, मला सपोर्ट द्या फक्त.
एक नंबर. ठीक आहे, आपला फुल सपोर्ट असणार आहे.
आमचा सपोर्ट आहे तुला, भिऊ नको.
हा ठीक आहे ठीक आहे.
बादशाह सपोर्ट लय आहे तुला.
हा चालतंय, चला मग.
चालतंय चालतंय, तोपर्यंत किशन आहे
चला.
हा
तोपर्यंत या बादशाला कोण हात लावायचा, बरोबर.
हा, जिथं कमी तिथं आम्ही.
ठीक आहे, चला चला बघू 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 चला.
चला.
हा
अध्यक्ष, मागच्या गणपतीच्या वेळेस वरच्या आहे आणि खालच्या आहे बरोबर मधोमध आपण गणपती बसवल्या, बरोबर आहे.
हो, बसवायचं ना.
तर ह्या वेळेस अशी गोष्ट होणार नाही,
का बाबा, का नाही होणार?
आम्हाला ती मान्यच नाही. आम्हाला काय अडचणी असते ना पुढच्या गोष्टीच्या, कारण की तुम्ही मागच्या वेळेस किताबच म्हणजे कुठलीच गोष्ट आम्हाला सांगितली नाही, ते आणलं ते आणलं, हे सब तर कसला दिला
कसं आहे?
अरे हिसाब तुम्ही मागितला तर मी देणार का बळत देऊ हिसाब?
ना तुम्ही.
अहो पण तसं नाही अध्यक्ष, तुमचं काम आहे मंडळात सगळ्यांना हिसाब किताब देणं हे तुमचं काम आहे. सगळं लेखापडी तुमच्याकडे असते. तुम्ही अध्यक्ष आहे म्हणल्यावर तुमच्याकडनं हिसाब किताब येणं हे आमचं मान्यच आहे की आम्हाला.
तुमची पोरं कुठं जाट आहेत? वरच्या जाळीची पोरं जाटते ती.
अहो वरच्या पोरं जटत असतेले, पण खालच्या आळीतल्या पोरांना कुठं तुम्ही लय किंमत देता दावा? हा प्रत्येक वेळेस आम्ही आलो का काही सुद्धा आम्हाला करून देत नाही.
किंमत कशी काय आली?
कुठल्या भांड्याला हात लावायचं चालणार नाही, कुठलं काय करायचं म्हणलं चालणार नाही. हे कसला न्याय आहे?
अहो मागच्या वेळेस बक्षीस ठेवले आमच्या हातात सुद्धा दिलं नाही ते दुसरीच पोरं,
हा हा आपण काय, अहो पण नियमानं आपण सेंटरला गणपती बसवल्या. हा दोन्ही गावात एकच गणपती राहावा म्हणून आपण सेंटरला एकच गणपती ठेवला.
बरोबर आहे.
मग तुम्ही तेवढाच मान आम्हाला बी दिला पाहिजे ना. तुम्ही तसं केलंच नाही कुठल्या गोष्टीत.
मान द्यायला तुमच्या घरी काय आम्ही नारळ श्रीफळ शाल घेऊन यायचं तुम्हाला, चला म्हणून इकडे गणपती.
अध्यक्ष तुम्हाला तर पटतंय.
नाही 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 नाही, हे तुम्ही चुकीचं बोलताय अध्यक्ष.
म्हणजे आमच्या घरचं
हे म्हणते तर श्रीफळ घेऊन आम्ही घरी आला. आम्ही काय आलो नव्हतो का मंडळात? मंडळात आम्ही होतो का नाही?
सामुदायिक सगळ्यांचं माईकवर नाव पुकारलं की तुमच्या सगळ्यांनी उपस्थिती दाखवायला पाहिजे.
हा.
बरं, मान सन्मान कसा असतो माहिती आहे का? आपण बाहेरनं पाहुणे माणसं बोलावतो, त्यांच्या हस्ते बक्षीस वितरण करतो. तर आपल्या मंडळातल्या कुठल्या पोरांना आतापर्यंत बक्षीस दिलंय कुणाला?
नाही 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 नाही, तुम्ही म्हणताय पुकारलं असं समजताय तुम्ही.
तुम्ही मान सन्मान कशासाठी मागताय?
खालच्या आळीच्या पोरांचं कधी नाव पुकारलं तुम्ही? गेल्या बारीने एक सुद्धा नाव तुम्ही पुकारलं नाही.
मंडळात सगळ्यांची नावं घ्यायची काय? वैयक्तिक तुमचं नाव घ्यायची काय कारण आहे?
वैयक्तिक नाही, वैयक्तिक तुम्ही वर्गणी कशी वैयक्तिक घेतली तुम्ही?
मंडळातलं मंडळ नाव पुकारलं का नाही? गणपती मंडळाचं नाव
वैयक्तिक वर्गणी सगळी खालच्या आळीच्या पोरांची कशी घेतली तुम्ही?
वर्गणी पहिले अध्यक्षाने भरावी तेव्हा सगळं सामान येतं या.
हा हा
अहो अध्यक्ष,
हा.
तेव्हा कुठं गणपती उठताना दहाव्या दिवशी तुम्ही वर्गणी देता या.
ठीक आहे ठीक आहे अध्यक्ष, तुम्ही म्हणताय तसं बरोबर आहे की, पण हिसाब किताब देणं तुमचं काम आहे का नाही? हा आम्ही दिलेच की, शेवट देऊ नाही तर पहिल्या दिवशी देऊ.
हिसाब काय तुमच्या घरी आणून द्यायचा का? तुम्ही मागितला तर देऊ का कसं?
वर्गणी आमची जमा झाली का नाही खालच्या आळीची? हा
अध्यक्ष, माळा मंडप काय केला तुम्ही?
सगळं सामान आहे माझ्यापाशी.
सामान.
ते हिसाब किताब द्या आम्हाला.
अहो आम्हाला दिसलंच नाही.
यंदा इथं गणपती बसवायचा नाही, आमचा खालच्या आळीचा आम्हाला खाली सेपरेट बसवायचा आहे गणपती.
सगळं सामान आहे माझ्यापाशी, सगळं सामान माझ्यापाशी आहे.
आम्ही दुसरा गणपती बसवणार.
फक्त मी मध्ये पाऊस झाल्यामुळं का ना ते माझं दुसरे गळतं घर आहे ना तिथं ठेवलेलं.
अहो पण अध्यक्ष, हे तुमचं काम आहे व्यवस्थित ठेवणं, हे करणं तुमची जबाबदारी आहे म्हणल्यावर तुमच्याकडे तुम्ही व्यवस्थित ठेवायला पाहिजे होतं. आता पावसात भिजल्यावर नुकसान झाल्यावर आता त्याचं काय करायचं?
बरं मला सांगा अध्यक्ष, मागच्या वेळेस जेवण केलं, गावाला घातलं जेवण, त्याचा हिशोब नाही.
भिजत ठेवलंय की
दुसरी गोष्ट एवढी वर्गणी गोळा होती त्याचा हिशोब नाही. कोणाला किती बक्षीस वाटलं काय ते तुमची तुम्हाला सगळं होय.
सगळं माझ्यापाशी.
आपण अध्यक्ष होणं एवढं सोपं काम आहे काय? पदरचा अध्यक्षांना लाख 1.5 लाख रुपये खर्च केलतंय, वर्गणी झाले अजून अध्यक्षाला 25,000 रुपये दे नाही.
अहो
कधी तुम्ही बघितलंय का तुम्ही?
खर्च असू द्या ना, मग ती 25,000 रुपये दे नाही तर त्याचा हिसाब किताब
तुम्ही कावा सांगितलं आम्हाला?
तुम्ही
काढा ना,
मग तुम्ही विचारायचं
सांगा.
सगळ्यांना बसवा ना.
असताना बाबा किती पैसे वर्गणी
अध्यक्षानं सगळं बघायचं होय.
हिसाब तुम्ही दिलाय कुठं?
तुमच्यातली पोरं येतच नाही ते ना बघायला.
अहो तुम्ही आता वय टाका आणि
बोललाच नाही तर आम्हाला म्हणायचंच कसं?
अहो
तुम्ही बोलायला
दाखवा तुमचा हिशोब किती आहे
तुमच्यातली पोरं बघायला
पाहिजे ना.
ते.
करा
येत नाही ती काय
नाही नाही,
सगळा लेखी हिशोब आहे
अध्यक्षानं कुठलं म्हणून
खालच्या आळीला काय,
माझ्यापाशी.
बघायचं?
खालच्या आळीला तुम्ही देतच नाही काय?
वरच्या चाळीची पोरं
उलट तुम्हाला देत आहे.
तुम्ही
आज पण
सगळी बघते
जबाबदारी घ्या
आता
अध्यक्ष.
ना मग.
नाही नाही समोर दाखवा आता वय आहे का इथं?
खालच्या आळीची पोरांना
आहे का वय?
आहे की वय आमच्या पैसे आहे की?
खालच्या आळीची पोरं देत नाही.
तुमची वय आणा, हिसाब किताब दाखवा आम्हाला.
काय नाही वय.
यंदा सेपरेट सेपरेट गणपती पाहिजे. आमच्या खालच्या आळीचा आम्ही खाली सेपरेट गणपती बसवणार आहे.
बसवणार आम्ही गणपती बसवणार.
नाही आमचं काही नाही, तुम्ही गणपती बसवा त्याचा काय विषय नाही. फक्त सामान भिजलंय आता अध्यक्ष म्हणते का नाही भिजलं, आपण जाऊ तिथे शहनिशा करू.
नाही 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 नाही, हे असं कुठं असतंय का?
मी काय बघायला गेलो नाही, मी सामान काय बघायला गेलो नाही, त्यामुळे भिजलंय नाही भिजलंय चांगलं आहे ती काय मी बघितलं नाही.
तुम्ही अध्यक्ष नाही नाही नाही, तुम्ही ते जबाबदारीने घेतलं होतं, तुम्ही ती व्यवस्थित ठेवायला पाहिजे होतं. बाकीचं काय आम्हाला माहिती नाही.
तसं कसं भिजलं? तसं कसं भिजलं सामान?
माझ्या घरात काय एवढी जागा नाही की तिथं सेपरेट त्याला शिवाय सामान का थोडं नाही.
अहो पण त्यावेळेस तुम्ही अध्यक्ष म्हणाय पाहिजे होतं, बाबा माझ्या घरचं जरा प्रॉब्लेम आहे, तुम्ही बाबा सामान व्यवस्थित कोणाच्या घरी ठेवत असला तर बोला, आम्ही आमच्या खालच्या आळीत ठेवलं असतो व्यवस्थित.
अहो कोणच का सामान ठेवा तयार नाही म्हणून तर तुम्ही माझ्या घरी नेलंय सामान.
पण तुम्ही अध्यक्ष एक काम करायला पाहिजे, तुमचा पत्रा गळतोय म्हणल्यावर लगेच सामान ठेवले ठेवले पत्रा नवीन टाका येत नव्हता पदरच्या पैशानं.
हा आम्हाला सांगायचं ना. हा आम्ही लगेच सूरजच्या घरी ठेवलं असतं ना, सूरजच्या घरी आम्ही ठेवलं असतं व्यवस्थित.
पदरच्या पैशाने टाकताय का पुन्हा म्हणायचं घराला पत्र टाकाय होईना आणि पुन्हा त्याचा पत्र टाकतो.
बरं मी काय म्हणतो किशन, तुझं काय म्हणणं आहे ह्या गोष्टी?
हा
यांनी काय सगळे माळाच बुडवून टाकले तर काय करायचं?
नाही नाही,
नाही त्या बोडावल्या गणपती बोडावला या ठिकाणी काय बोलतोय तू?
हो
सगळ्या
जे बोलायचं ते बोल.
ते बाकीचं काय माहिती नाही मला, तर बाकीचं काय माहिती नाही मला.
माळा बाद केल्या, सगळं बाद केलं, हिसाब नाही किताब नाही.
यंदा एकच म्हणायचंय, आपला सेपरेट गणपती खालच्या
आपल्याला इज्जत आहे का नाही?
हो
आळीचा ठेवायचा.
आपल्याला इज्जत आहे का नाही?
गेल्या बारीचा हिसाब किताब द्या सगळा आणि काय असेल ते विषय मिटवून टाकू आणि आमचा आमचा सेपरेट गणपती आम्ही खालच्या आळीला बसवणार आहे.
हा पोरांनो तुम्ही शांत बसा. काय यांना आपण खालच्या आळीला गणपती सेपरेट बसवू. काय
बरोबर आहे, बरोबर आहे, हेच पाहिजे.
सेपरेटच बसवायचा.
अध्यक्ष
तुम्हाला बसवायचं असेल तर तुमची तुम्ही बसवा, काय पण करा, आम्हाला काय सांगू बी नका.
नाही नाही, आम्ही तर बसवणारच आहे की, पण गेल्या वर्षीचा हिसाबाचं काय?
हिशोब माझ्यापाशी सगळा आहे, पण आता लगेच द्यायला काय नाही, कारण आता मंडळाचं काम चालू करायचं, बाकीची बी काम आहे तुम्हाला.
चालू.
हिशोब तुम्हाला सगळा मिळणार आहे, पण एक 7-8-10 दिवस उद्या गणपती उठू द्या,
हा थांबू द्या. हा
हा
वही अकाउंट कडे दिलेली आहे, हिशोब व्यवस्थित तुम्हाला देते.
अकाउंटकडे दिले का का सगळं पार लिहा कोंबडी बाजावर गेलो.
नाही ते सगळा खर्च, सगळा ती मसाल्यापासून सगळा खर्च लिहावा लागतो.
सगळं आहे, सगळं लिहिलेलं आहे.
हो का, आम्हाला सेपरेट गणपती बसवायचा आहे. आत्ताच्या आत्ता आम्हाला हिशोब आणि वही आत्ताच्या आत्ता आम्हाला पाहिजे.
नाही, 10 दिवसानंतर तुम्हाला काय हिशोब
10 दिवस म्हणजे गाव जेवण करून जाते आणि परत म्हणणार होय या हिशोबाला.
आता काय भेटणार नाही. ही झाली
हिशोब आम्हाला जमतच नाही, ते त्या अकाउंटकडे असतं सगळं.
द्यायला
ही झाली दादागिरीची भाषा. आता काय तुम्हाला वय भेटणार नाही, तुम्हाला 8 दिवसानंतर भेटल.
दादागिरी नाही, आम्हाला यंदा सेपरेट गणपती बसवायचा आहे अध्यक्ष, आम्हाला हिसाब पाहिजे.
तुम्हाला सेपरेट बसवायचं, तुम्ही सेपरेट बसू शकता, काय अडचण नाही.
अध्यक्ष आम्हाला वय आता पाहिजे,
नाही ना, पण हिशोब
पण
दुसरं काय आम्हाला माहित नाही.
आम्हाला पाहिजे.
आम्हाला
आता काय तुम्हाला भेटणार नाही आणि नाही दिलं तर काय करचाल?
काय करचाल म्हणजे?
तुम्हाला अध्यक्ष हे लय चुकीची गोष्ट आहे.
नाही
काय करचाल
नाही
नाही नाही,
म्हणजे?
नाही लय चुकीची. काय म्हणायचं तुम्हाला?
तुम्हाला सांगतो 8 दिवसांनी तुम्ही
हा काय म्हणायचंय?
असलं बोलायचंच नाही.
एवढा अध्यक्ष केलाय म्हणल्यावर तुम्ही असं बोलणं म्हणजे लय चुकीचं आहे.
काय करणार म्हणजे? आम्ही वर्गणी दिली का? आम्ही काय असं झालोय काय? खालच्या आळी म्हणजे तुम्ही काय
अरे वर्गणी अशी तुमची येणे बाकी आहे अजून बी.
कशाची येणे बाकी आहे? आम्ही सगळ्यांनी वर्गणी दिली आहे, सगळ्यांनी वर्गणी दिली आहे, पावती आहे
गेल्या वर्षी वर्गणी दिलीच नाही तुम्ही अजून बी.
अहो सगळे तुम्हाला वर्गण दिले, पावत्या गणित तुम्हाला दाखवतो.
आमच्याकडे सगळ्यांना.
सगळ्या गावात नाही सगळ्या घरातलं पावत्या दिले तुम्ही.
आज तुमच्या अजून पावत्या येणे बाकी आहे.
नाही नाही, सगळ्यांच्या पावत्या आहेत आमच्या
मग कसं कसं काय
पावत्या फक्त लिहित्या फाडून मागं लिहिलं येणे बाकी यांची.
खालच्या आळीच्या. नाही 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 नाही, जमा आहे ते आमच्याकडे, सह्या आहे ते अध्यक्ष, तुमच्या सह्या आहे ते आमच्याकडं,
येणे बाकी सगळं जमा म्हणून लिहिले ते सगळ्यांच्या. आणि असं कसं तुम्ही देताय? हा लाखाने तुमच्याकडे हिशोब आहे.
मग जर सही असेल ना सगळं हिशोब आहे सगळा.
पावत्या आहे ते आमच्याकडे सगळ्या. आम्ही
अध्यक्ष मला आत्ताच्या आत्ता इथे हिशोब पाहिला, नाहीतर आम्ही
नाही तर पैसे
पाच
पैसे नाही, पैसा अजिबात
नाही सगळं खाल्लंय नाही आत्ताच्या आत्ता
तुम्हाला पचणार नाही तर आमचं खाल्लेलं पैसे खाल्लेलं 6 फुटाचा गणपती आणणार बाबू.
लाका. अरे
आमचं बी खालचं मंडळ काय
लका आपल्याला वरच्या आईला बोलवून लका आपल्यावर गेम केली.
त्यांचा चाबरपणा होता, मी आधीपासून सांगत होतो त्यांचा चाबरपणा आहे. आपले बी पोरं बोलवून घ्यायला पाहिजे.
अरे पण लका एवढं बेदम मारलं लका, त्यांच्यात गडी नेटाक होतं म्हणून, नाही तर मी तर दोनच चपट्यात लावलं
नाही नाही
आपल्याला
असतं.
नाही नाही, मला किती मारलंय, पाय
पण
हिसाब देते ते.
माझं कसं आहे इथं.
माझं तर काय केलंय?
अरे पण ते अध्यक्ष होता म्हणून मी म्हणलं जाऊ द्या, कशाला जाऊ द्या, येस नको, आपण सरपंचाकडे जाऊ.
नाही नाही, त्यांच्यावर केसच करायची, केस करायची.
सगळं काय गोष्ट आहे ना.
सरपंचाचं काय तर सरपंच त्यांना भेटेल लगेचच, पैसा टाकला का सरपंच बी खाईल.
आणि मग आपल्याला लय हाणलंय.
नाही नाही
आपण केसच करायची.
केसच करायचे.
केस नाही, केस नाही. आम्ही काय म्हणतोय ऐका की, सरपंच
आपल्या पावत्या, आपल्या गेल्या वर्षीच्या सगळ्या पावत्या खालच्या आळीच्या सगळ्या ठेवायच्या, हिसाबच घ्यायचा त्यांच्याकडनं.
हा हा सगळा हिसाबच काढणार आम्ही.
नाही थांबा लागा, तुम्ही नका लय जास्त बोलू. मी काय म्हणतोय, सरपंचाकडे जाऊ, ही मुद्दा सगळा मांडू आणि मग ते सगळं सांगू.
नाही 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 नाही,
सरपंचाला फोन करतो मी आणि बोलवून घेतो.
भाऊ तुम्ही फोन करा, पण मला तुम्ही 100% मी सांगतो, तुम्ही ती सरपंच त्यांच्यासारखंच बोलणार, आपल्यासारखं नाही बोलणार.
केस करणार आम्ही केस.
लका बरोबर आहे तुषार तुझं, पण मला काय म्हणायचंय, सरपंचाला अगोदर सांगू परत ना ते अध्यक्ष आहेत 100%.
बरं ठीक आहे सुरेश भाऊ, तुमच्यावर लय विश्वास आहे माझा, आपण करू फोन करू.
चल
बरं आता जेवढं आपण करायचंय तेवढं केलंय, पण त्यांनी
त्यांनी मारलंय आपल्याला, आपल्याला मारलंय, वरच्या आळीत बोलवून सोडायचं नाही त्यांना सुद्धा.
सरपंचाकडे जाऊ.
नाही सोडू,
अजिबात नाही.
हा लगेच कोर्टात खिचू आपण, सुट्टी द्यायची नाही त्यांना अजिबात नाही.
टेन्शन घेऊ नका, मी आहे जोपर्यंत. नाही नाही कोर्टाचं ह्याचं नका बोलू, सरपंचाकडे जाऊ.
चला सरपंचाकडे जाऊ आपण बघू.
ठीक आहे ठीक आहे, सरपंचाकडे जायचं.
अरे सरपंच,
हा बोला पाटील.
अहो काय तुम्ही राव कुठं लक्ष देत आहे, काय कळ ना मला तर, काय डोक्यात गुंता झाला फार.
अहो सांगितल्याशिवाय कळणार आहे का? बोला काय झाले?
अहो गावात ते खालच्या आळीचा आणि वरच्या आळीची पोरांचं त्या गणपती पण कसलं भांडण झाले तुम्हाला माहित आहे का?
त्याच्या आईला ही मला तरी खात्री होतीच, काय नाही काय तर होणार.
अपार पोलीस स्टेशनला फार अर्ज गेले ते, काय करायचं काय आता?
हो अर्ज गेले ते का पार लिखापडी झाली तिथं.
फार लेखापडी झाली त्याची. आता काय तर करावं लागेल ते तुम्ही बघा बाबा आता.
बर बर बर, घेऊ काय करू, खाल्ल्या आळीची पोरं आणि वरल्या आळीची पोरं बोलवून घेऊ आणि काय असेल ते बघू, काय असेल ती.
बर, हे लवकर बघा, नाहीतर पुन्हा काय होईल, लांब होऊ नका.
हा नाही नाही, लांब व्हायचं काम आपलं हे करावं पाटील.
काय माहित आहे का, आपलं गाव कसं चाललं पाहिजे एका विचाराने.
हा नाही नाही बरोबर आहे.
पाटील, तुम्ही जर दुर्लक्ष करत असाल आमच्या खाल्ल्या आळीच्या पोराला आणि वरल्या आळीच्या पोराला, आमच्या अन्याय पोरावर होतोय, तुम्ही त्याची दखल घेतल्याशिवाय राहणार
हे बरोबर आहे, गोष्ट बरोबर.
बरोबर आहे बर का?
अहो काय मेजर तुम्ही चोराला वजी उजा उचलू लागताय.
नाही आहे, बरोबर आहे.
ए काय बरोबर आहे? आम्ही असं करणारच नाही. आम्ही दोन्ही बी समान धरणार आणि दोन्ही समान धरूनच न्याय देणार.
बस बस बस.
नाही, बरोबर आहे.
उगा आपलं तुम्ही काय बी उगा उचलाय जीभ लावाय टाळायला बोलत जाऊ नका.
नाही. नाही
आपल्याला एका विचाराने गाव चालवायचंय.
हा
खाल्ली आळी असो अथवा वरली आळी असो, ती काय बघायचं नाही, सगळी पोरं आपलीच आहे ते, हे समजून चालायचंय.
वीज आहे ती.
उतावेल आपल्याला एक गाव एक गणपतीच बसवायचा.
बरोबर.
उतावेल तीच आपलं ध्यानात ठेवायचं बघू काय असेल ते पोलीस स्टेशनला जाऊ, त्यांना बोलवून घेऊ आणि काय असेल ते केस झाले ते माघार घेऊ आणि मिटवून टाकू ती.
ही
जरी आमच्याकडून चुकलं असलं किंवा पोरांनी दिली असली केस तरी मी त्याची तयारी करतो.
चालतंय चालतंय.
माघारी घ्यायची तयारी करून ठेवू.
एक गाव एक गणपती ही योग्य आहे.
पाटील, तुम्ही पोलीस स्टेशनचं काम करायचं. गावात आल्यानंतर मला खाल्ल्या आळीची पोरं आणि वरल्या आळीची पोरं दोन्हीची दोन्ही पोरं समधी आहे ती तेवढी माझ्या पुढे हजर करायची. लय त्यांना मस्ती आली, अंगाला लय चरबी आली ना, त्यांची उतरूच काय झालंय ती. असं मस्ती येऊन काय उपयोग आहे त्याचं? एक त्याचा पाय मोडला, एकाचं डोकं फोडलंय, एवढ्या आरेरोपण असतो का?
करू सरपंच. आपण डेप्युटी कुठे गेलते आज? काय भानगड आहे?
काय ती धड थराचा नाही भरीचा नाही, आधी करून ठेवलाय तुम्ही डिप्युटी. आम्ही काय म्हणलं की लगेच म्हणणार हे जे आता तंटामुक्तीचा अध्यक्ष पद दिलंय की त्याच्याच मनानं चालू होती आपल्या ती.
अशा कामाला सगळे हजर पाहिजे.
ते हाय त्याचं काम आजच्या दिवस त्याचं काय नसेल.
आता कुठं इळा खरबडलाय त्याला तीन आठवडे झालं तीच बोट दाखवतोय सारखं असं मला.
बर बर असू द्या. झालं का? काय करणार? पोरं तेवढी माझ्या पुढे हजर करा संध्याकाळपर्यंत.
ए यार उघडा की दार, कमाकाचा मार कमी बसलाय तुम्हाला. उघडा दार.
उघडा.
तसलं काय सांगा नाही.
उघडा चला. ए, मी सगळं हात लावणार नाही. उघडा, ए, उघडा. कालवा करू नका.
उघडा लवकर नका.
नाही तर चापटीन मग, उघड.
झालं यंदा काय
उघडा, चला.
कसं आहे तुम्हाला मागाचा
अध्यक्ष तुम्हाला लय आम्ही मान दिलाय, त्याच्यामुळे आपलं प्रेमाने
हीच नडलं, हीच नडलं. अध्यक्ष
उघडा उघडा चला.
बरं, सगळ्यांनी हात लावा.
तुम्ही आलाय
सगळ्यांनी हात लावा.
आला का ते काय खाली गेली आहे, सगळ्यांनी हात
सगळ्यांनी हात लावा. तुमचं पण अंग
ए, हात लावा. ए,
दोघं
ए, हातच लावायचा नाही. चला, हातच लावायचा नाही.
अरे तुमचं अंग दुखायचं कमी होईल म्हणून म्हणतोय हात लावा सगळ्यांनी.
ना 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 म्हणजे मगाच आता काढायचं.
मागाचा मार तुम्हाला कमी बसलाय अध्यक्षाकडनं म्हणून म्हणतोय आपलं.
बोलावलं म्हणून काय झालं?
अजून जास्त मार बसेल.
आम्ही आपलं होता अध्यक्ष म्हणून आपण घेतलं सुचून. जाऊ दे.
अरे अध्यक्षानं गप बसलं, अध्यक्षानं तुम्हाला खरं लय मारायला पाहिजे होतं.
ना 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 ना
घ्यायचं का ह्यांना? घ्यायचं का
खालच्या आळीला आल्यावर
इथनं पुढं आहे का अध्यक्ष आता बदलला आमचं, आता आमचा सेपरेट गणपती
आता काय नाही अध्यक्ष फिध्यक्ष.
चला, धरा.
गेलं वारं.
चला, चला, सगळ्यांनी हात लावा, सगळ्यांनी हात लावा.
दारा रे बाबा. तसं हे सरपंच आले तर मिटवायचे तर बघू आता ते.
पाटील,
बोला.
दुपारी तुम्हाला सांगितलेली पोरं समजी घेतली का बोलवून?
हे बघा, हे वरच्या आळीची येते आणि हे खालच्या आळीची पोरं येते. आता दोघांचं ऐकून घ्या अगोदर एक एक जणाचं, त्याच्यावर निर्णय करूया.
हा, बरं. बरं, तुम्हाला काय का थोडं डोक्याचा भाग पाहिजे तर हा लय काय लय चरबी आली का लय मस्ती आली रे तुम्हाला एवढं? काय अध्यक्ष तुम्ही बी राहू एवढं हे करताय.
नाही राव सरपंच,
असं भांडणं करून गणपती होत नाही. तर तुम्ही बोलू नका, ऐका, तुम्ही अजिबात बोलायचं नाही काय.
अहो सरपंच साहेब,
तुम्ही दुसरा गणपती तिसरा गणपती आणि आम्ही अमका काढून तमका काढून अजिबात चालणार नाही. एक गाव एक गणपती बसल.
बरोबर.
टिळकांनी आपल्याला हीच पद्धत लावली या, तर एक गणपतीच बसवायचा आपल्याला. तुम्ही जर इथनं पुढे भांडणं केली तर तुम्हाला 10 दिवस बाहेरच निघून देणार नाही, असं कलम तुमच्या लावेल ना टाकायला लावेल. कुणी जर भांडणं करणार असेल तर
झालं मनासारखं, झालं का मनासारखं? मी म्हणत होतो ना पैसा टाकलाय.
तुमचं हिशोबाचं हे जो आदेश म्हणते आहे ना बाबा, 10 दिवस झाल्यानंतर तुमचे तुम्हाला हिशोब देईल. बाई थोडं 2 पावलं मागं घ्यायची ना का? तुमची तुम्हाला बसवायचा सेपरेट, ती म्हणत होती बसवा, ती बी म्हणत होती तुमची तुम्ही बसवाय तर बसवा, देतो 10 दिवसांनी, पण नका काय करू बाई, थोडं समजवता करायला का?
मग
बर का सरपंच, हे तुम्ही बी ऐका दोन्ही मंडळांनी, हे तुम्ही बी बसवायचा प्रयत्न करू नका आणि तुम्ही बी वेगळा बसवायचा प्रयत्न करू नका.
हा
जेवढं मागच्या वर्षी कसं समागमन चाललं होतं असं चाललं एवढं बरं आहे.
सरपंच पाटील तुम्ही म्हणताय ती बरोबर आहे, ही म्हणते ती बरोबर आहे, हिशोब द्या. पण सगळी कामं गणपती बुकिंग करण्यापासनं, शेड बांधण्यापासनं, त्याची लाइटिंग आली, नंतर जेवणाचं आलं, सगळी कामं बघावं लागते. कारण सगळी गावातली आता पहिल्यासारखी पोरं राहिली नाही ती. सगळी कुठं बाहेर गावी कामाला सेटल झाली, जी कामाला जाते ती सकाळी जाते, ती कधी संध्याकाळी येते, ती बी कटून येते ती, त्यामुळे कोण येत नाही.
बरोबर बरोबर
सगळ्याचा हिशोब ही जी चार पोरं घरी आहेत तेवढीच आपण करावं लागतंय. त्यामुळे तुम्ही आम्ही का नाही एकामेका वैतवून चालायचं नाही.
बरोबर.
तुम्हाला सगळा हिशोब भेटल, फक्त तुम्ही का नाही हे करा, संयम करा. कारण आता पोरं आपल्यापाशी नाही ती एवढी. आणि वर्गणीचा विषय असा होतो, कुणाचं लगेच आहे तर कुणाचं मागं पुढं होत्यात, त्यामुळं का नाही सगळी टोटल लगेच भेटत नाही.
बरं मी काय म्हणतो अध्यक्ष, झाली चुकी आता एवढी बार घेतो माफ करून, पण इथून पुढे काय अशी भांडणं वगैरे नको, ती बरोबर वाटत नाही.
नाही नाही,
नाही, बरोबर आहे.
शेवटी सरपंच आहे
गावात व्हायच नाही पाहिजे ते भांडण.
गावात बांधणं ही व्हायला नाही पाहिजे ते आम्ही बी मगाशी तेच म्हणत होतो, पण ते झालं बोलत बोलत तुम्ही वाढवत गेला, आमच्याकडे वाढत गेलं.
फक्त आता.
उद्या झालं ते गंगेला अर्पण करा.
पाटील अध्यक्ष
बोला
काय करू माहितीये का यात आपण की कसा कसा ना किशोर आपण अध्यक्ष गणपतीचा मंडळाचा सरळ किशोरला अध्यक्ष करू, आणि लिखापडी जी त्याला येत जरी नसली तरी लिखापडी माझे अध्यक्ष करते. चालतंय का?
वर की सर जमल का?
बोला. हो हो.
पण ही गणपती उठस दारू नाही प्यायला पाहिजे.
सोडली.
कायमची.
हो सोडली.
अरे सरपंच, गणपतीच पावला मग याला
किसन जर दारू सोडली तर आपली रोज बाटली आहे त्याला.
सोडल्या.
सोडल्याच की.
आता काय त्यात इजवायचं काम आहे का पेटवायचं काम आहे?
अहो, यांनी तर मगाशी भांडणं लावली सगळी.
अहो, थम्सअपची बाटली म्हणले, थम्सअपची बाटली.
मग असं का बोलायचा?
थम्सअपची बाटली म्हणले.
पाटील, तुम्ही किती जणांची पेटावली ती आतापर्यंत?
अहो, अशी
अहो, थम्सअपची बाटली म्हणले राव, थम्सअपची.
अहो, पण इकडे सोडायला होते ती पाटील सरपंच, तुम्ही म्हणता माझी एक झाली.
महाराज महाराज म्हणते ते हे नुसतं वात लावायला हेच आहे तर.
बरं का पोरांनो, झाला विनोदाचा भाग झाला. पोलीस पाटील, तटमुख अध्यक्ष, सरपंच, मला एक महत्वाचं बोलायचंय. आपण मशिदीवरती कधी हिंदी पिक्चर मधलं गाणं लावलेलं बघितलंय का?
नाही.
नाही. ऐकलंय का कधी तुम्ही?
नाही.
चर्चवरती कधी ऐकलंय का? पण आपल्या सांस्कृतिक आपण मंदिरामध्ये हे असले पिक्चरची अश्लील गाणी लावतो, काय वाटतंय गाड्या तुमच्या जीवनात?
नाही, हे नाही व्हायला पाहिजे.
तर आपल्या गणपती समोर ह्या वर्षी सांस्कृतिक कार्यक्रम, भारूड, कीर्तन, गरबा, टिपऱ्याचा डान्स, सगळ्यांनी मिळून सहकार्य करा आणि आपलं सांस्कृतिक कार्यक्रम जोपासा.
आता महाराजांनी सांगितलं तसं आपण का नाही सगळं सांस्कृतिक कार्यक्रम लहान मुलांसाठी संकट खुर्ची म्हणा, टिपऱ्याचा कार्यक्रम म्हणा, महिलांसाठी काय कार्यक्रम असेल ते, पुन्हा भारुडाचं हरिपाठ, आपलं हरिपाठ तर नाही पण कीर्तन वगैरे असं जे आहे ना भजनाचा कार्यक्रम ते आपण ठेवूया.
अध्यक्ष, तुम्ही म्हणताय ते सगळं बरोबर आहे. आणि पोरांना काय होतं माहिती आहे का, पब्लिक दिसलं की आवाज वाढव कुठं काय हो, तर ह्या गोष्टीवर आपण सगळ्यांनी निरंतर ठेवू आणि सगळ्या गोष्टी एकोप्याने करू. काय म्हणताय?
बरोबर आहे. आवाज बी कमी पाहिजे, लोकांना त्रास होतो, कोणी आजारी असते, काय असते.
कसं एखाद्याच्या घरात वयस्कर माणूस असतं, बरोबर आहे ना सरपंच? काय म्हणायचं आता?
नाही, चौकात लोक आले ना तर किराणा माला दुकानात जायचं म्हणलं तर एखादी वस्तू किराणा दुकानदाराला मागितलं तर काहीच कळत नाही.
कसं आहे?
नाही, बरोबर आहे ना. काय पोरांच्या आता परीक्षा वगैरे असते त्या, ते बी प्रॉब्लेम आहेत ना.
नाही, सगळ्यांनी हो बरोबर.
आवाज कसा मापात पाहिजे सगळा.
आवाजाचं बरोबर आहे. खालतं पाया पडणी खाल्ला कुंड वरत गावात आली की आम्ही घराकडे असतो, ठोकत येतोय छताडात.
नाही, बरोबर आहे अध्यक्ष. आता यावेळेस आम्ही सगळेजण आहे का नाही लक्ष देऊन आवाज वगैरे व्यवस्थित ठेवू. काय म्हणायचं अध्यक्ष?
डोलबी लावच नका ना.
सहकार्य केलं पाहिजे.
नाही, आपण मंडळात बसून ही आपण आपले जर आवाज कमी ठेवला तर लोकांना त्रास होणार.
नाही, आता कसं होतं बरं का?
ध्वनी प्रदूषण आहे, डोलबी लावायला सक्त मना आहे, तरी तुम्ही लावताय.
आता कसं होतंय बरं का काका, पोरांचा जल्लोष असतो, येतो वर्षात सण, ते कुठंतरी साजरा करतात एकोप्याने.
पोरात जल्लोष, म्हाताऱ्या माणसाचं काय?
ते बी बरोबर आहे.
बरोबर आहे, तेवढं आम्ही तेवढा नियंत्रण ठेवतो, आवाज कमी ठेवतो आपलं सगळे आणि करतो जल्लोष.
आवाज कमीच राहिला.
बर, आपल्या ह्या कार्यक्रमात ह्या समाजात कुठला बाधा निर्माण झाला नाही पाहिजे असं सर्वांनी कार्यक्रमात एकोपा ठेवा.
बरोबर.
आणि यंदापासून प्रत्येक गणपती उत्सवात सांस्कृतिक कार्यक्रम, कीर्तन, भारूड, असेच कार्यक्रम आपल्या संस्कृतीला जोपासेल असेच कार्यक्रम आपण जर त्या वर्षी ठेवूया. आहे का तुम्हाला सर्वांना मान्य?
हा, नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, तेच पाहिजे.
सरपंच पाटील, ह्या जो गणेश उत्सव आहे ह्या गणेश उत्सवामध्ये कोणत्याही मुलाने, कुठल्या मंडळाने कोणत्याही प्रकारचं व्यसन केलं नाही पाहिजे.
बरोबर.
ही जबाबदारी अध्यक्ष आणि सर्वांचीच आहे.
आपल्या जेवढे मंडळात मुलं आहेत तेवढे सगळ्यांचीच आहे.
नाही, नाही, मी जे बोललो ना त्या गोष्टीला माझा पूर्ण अनुमोदन आहे. तुमचं आहे का सर्वांचं?
आहे, बरोबर आहे.
असं जर आपण जर केलं तर पुढल्या वर्षी गणपती अजून आनंदात लवकर येईल का नाही?
हा, बरोबर आहे.
मंगलमूर्ती.